नमस्कार रसिक श्रोते हो, आपण मराठी साहित्यातील विचारवंत शंकर पाटील यांच्या कथा ऐकत आहोत. आज आपण ऐकूयात मराठी भाषेत म्हण आहे ना, एक ना धड भाराभर चिंध्या, याची साक्ष देणारी आजची ही कथा आहे. कथेचं शीर्षक आहे गाजराची पुंगी. ऐकूयात. माझे एक स्नेही मास्तर या नावानं ओळखले जातात. मीही त्यांना मास्तरच म्हणतो. आम्ही सर्वजण त्यांना मास्तर म्हणून ओळखत असलो तरी ते पेशानं काही मास्तर नाहीत. कधी काळी शिकवण्या करत होते एवढंच. तसं पाहिलं तर हा गृहस्थ हरहुन्नरी होता. हजार कला अवगत होत्या. असं असूनही एकही व्यवसाय कधी त्यानं धड केला नाही. नोकरीही नीट सांभाळली नाही. कुठं स्थिर असा झालाच नाही. फिरलाही खूप. एक नोकरी पुण्यात तर दुसरी कराचीला. मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत सगळीकडे जाऊन आला. नोकऱ्याही नाना तऱ्हेच्या केल्या. चित्रपट स्टुडिओत मोल्डिंग खात्यातही काम केलं आणि एका सर्कसमध्ये जाहिरातदार म्हणूनही काम पाहिलं. एका संस्थानिकांबरोबर परदेशातही जाऊन आला आणि एका नाटक कंपनीबरोबरही फिरला. माझा त्यांचा पहिला परिचय एका नाटकाच्या निमित्तानं झाला. ग्रामीण पार्श्वभूमीवर मी एक नाटक लिहावं ही विनंती करायला ते माझ्याकडे आले. आम्ही तास दीड तास चर्चाही केली. एक सोडून दहा कथा कल्पनाही त्यांनी मला दिल्या. मी म्हटलं, चार आठ दिवस जाऊ देत, मनात थोडं घोळवतो आणि जे बीज अंकुरण्यासारखं आहे असं वाटेल त्यावर आपण विचार करू. मान हलवत ते म्हणाले, ठरलं. आता तुम्ही मला भेटायचं. भेटतो. एक विषय मनाशी पक्का करून मी एक आठवड्यानं या मास्तरांना भेटायला गेलो. मास्तर कुठं होते? चार दिवसांपूर्वीच ते कंपनी सोडून निघून गेले होते. कुठं काय याचा कुणालाही पत्ता नव्हता. ही गोष्ट दहा वर्षापूर्वीची. नेमकं साल आठवत नाही, बहुधा त्रेसष्ट किंवा चौसष्ट असावं. त्यानंतर काही वर्षांनी माझे एक दोन ग्रामीण चित्रपट फार गाजले आणि अचानक एक दिवस ही स्वारी माझ्या घरी आली. मलाही आश्चर्य वाटलं. मी म्हणालो, अहो कुठं होता इतकी वर्ष? काय पत्ता काय तुमचा? यावर आणखी एक आश्चर्याचा धक्का देत मला म्हणाले, आता गावी असतो. गावी? होय. गावी काय करता? घरातच असतो. बसल्या बसल्या छोटासा धंदा सुरू केलाय. कोणता धंदा? बेकरीचा. बेकरी? होय, पाव बटर हो. धंदा बरा चाललाय? ठीक म्हणायचं. असं म्हणून त्यांनी तो विषय बदलला व माझं अभिनंदन करत ते म्हणाले, तुमचा चित्रपट आवडला, म्हटलं तुम्हाला भेटावं.
त्यानंतर परवापर्यंत त्यांची भेटच नव्हती. मधल्या काळात त्यांचा काही पत्ताच नव्हता. एक दिवस असंच अचानक आले. मी म्हटलं, काय बऱ्याच दिवसांनी येणं केलं? माझी चूक दुरुस्त करीत ते म्हणाले, बऱ्याच वर्षांनी म्हणा. होय होय, कुठं होता इतकी वर्ष? ते म्हणाले, मध्यंतरी तीन वर्ष विव्हिंग मिलमध्ये होतो इचलकरंजीला. आणि बेकरीचं काय केलं? ती एक वर्षभर चालवून बंद केली. धड चालेना, मग कशाला त्या फंदात पडायचं? मग आता सध्या काय चालू आहे? खेळ घेतो अंगावर. खेळ? खुलासा करत ते म्हणाले, नाटक हो. असं असं म्हणून मी त्यांना सिगारेट देत म्हणालो, म्हणजे नेमकं काय करता? एक झुरका ओढत ते म्हणाले, पुण्या मुंबईला गाजणारे खेळ घ्यायचे आणि आपल्या भागात लावायचे. मग कसा काय चाललाय हा व्यवसाय? काही सोयरसुतक नसल्यासारखं ते बोलले, कधी फायदा होतो तर कधी तोटा, चालायचंच. आता कसं येणं केलं होतं? यासाठीच आलो होतो. एक दोन कॉन्टॅक्ट्स केली, म्हटलं तुम्हाला भेटावं, काही आहे का एखादी स्मार्ट कल्पना? कशाची म्हणता? हीच आपली नाटकाची म्हणा, लोकनाट्याची म्हणा. मी हसून बोललो, म्हणजे आता आणखी विचार काय आहे? काहीतरी सुरू करावं म्हणतो. आपलं असं लोकांच्या मागं कशाला लागत बसायचं? शंका व्यक्त करत मी म्हणालो, आणि नाही चालला तर? नाही तर नाही. हे पहा, आपली नेहमी गाजराची पुंगी. वाजली तर वाजली, नाहीतर मोडून खाल्ली. काय आहे काय त्यात? असे हे मास्तर. मी काही त्यांच्यासाठी लिहिलं नाही, पण तेही माझ्यासाठी थांबले नाहीत. स्वतःचं एक नाटक लिहिलं, ते मोठ्या खटपटीनं बसवलं, खेळ लावले आणि खेळ झालेही. हेही एक त्यांनी करून पाहिलं. पुंगी वाजली नाही, पण मोडून खायला गाजरही राहिलं नाही. आता या गृहस्थांची पन्नाशी उलटली आहे. करून पाहण्यासारखं काही राहिलंच नाही. आज हे मास्तर एका शहरात घर करून राहिले आहेत. रोज नाटकाच्या थिएटरवर न चुकता एक चक्कर टाकतात आणि मिळालं कॉन्ट्रॅक्ट तर ते स्वीकारतात. पण हे कॉन्ट्रॅक्ट काही खेळाचं नाही, खेळ संपल्यानंतरच्या जेवणाचं. वयात आलेल्या दोन मुली, शिक्षण न झालेले तीन मुलगे आणि पत्नी या सगळ्यांचे हात त्यासाठी राबत असतात. रोज एक नवा खेळ, नवं कॉन्ट्रॅक्ट आणि रात्री एक दीडचं जेवण. हे सध्या असं चालू आहे. उद्या काय करतील ते माहीत नाही. कथा संपली. रसिक श्रोते हो, आजची कथा कशी वाटली नक्की कळवा. पुन्हा भेटूयात नवीन कथेसह. तोपर्यंत धन्यवाद.